गुन्ह्याची थोडक्यात थकीकत मान्य पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्ह्यानिवेशन शाखेस अवैध अग्निशस्त्र बाळगणारे समांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक अन्वेषण शाखा यांनी स्थानिक अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचं एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या संशयित समांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस शिपाई विनायक सुतार पोलीस शिपाई सुरज थोरात व पोलीस शिपाई ऋतुराज होळकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली अंकली येथील कृष्णा नदीच्या पुलाच्या अलीकडे श्रेयस शुद्ध पेयजन समोर एक इसम पिस्टल कब्जात बाळगून फिरतोय मिळालेल्या बातमीप्रमाणे वरील पथक हे अंकली येथील कृष्णा नदीच्या पुलाचं अलीकडे श्रेयस शुद्ध पेयजल जवळ सापळा रचून थांबलं असता बातमीप्रमाणे एक इसम सदर ठिकाणी थांबला असताना दिसला त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने त्यास ताब्यात घेऊन त्याचं नाव वगा विचारलं त्याने त्याचं नाव विकास अर्जुन चौले वयवर्ष बत्तीस राहणार माळवाडी तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर असं सांगितलं त्यावेळी त्यास त्याचा अंगझडतीचा उद्देश कळवून पंच्यासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात

पुढील तपासाकामी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे